शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणे नमोस्तुते.
मनोजवं मारुततुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं.
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरः
गुरु साक्षात परब्रह्म.
तस्मै गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो जनेश्वरः
गुरुर् साक्षात परब्रह्म.
तस्मै श्री जनार्दनाय नमः. शान्तिगति नमो नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः. ॐ जनार्दनाय नमः.
नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
हो. ज्या एका थोर पुरुषामुळे आपण एकत्र आलो की ज्यांनी ही गुरुकुल परंपरा सुरू केली, ज्यांचं अधिष्ठान आपल्या समोर ध्यानस्मृती मुखाने मंदिरामध्ये आहे, त्यांना संकल्प समाधी मंदिर म्हणतात. त्या ठिकाणी संकल्प केल्यानंतर तिथं सिद्धी जात असतो, ज्याचं महत्त्व आहे. प्रथमशः बाबांच्या चरणी साष्टांग सर हजारो ना सर्वांना साष्टांग दंडवत त्या ठिकाणी करायचे. त्याप्रमाणे कृष्णाच्या सिद्धेश्वर, रक्षविनायक, कैलासपती म्हणजे भजन हनुमान, गिरिजा माता या देवतांच्या चरणी वंदन. तुम्हाला साठणे जोडता येते. श्री हात जोड हात जोडा. त्याप्रमाणे भूमातेला भूमातेला वंदन करायचं. भूमातेला हा गोमातेला तसंच उपस्थित असलेले सर्व सेवकरी, माता वगैरे आणि सर्व बालगोपाल, आता गुरुकुल सर्व विद्यार्थी, भजनी मंडळ, सर्व सेवक, तसंच आपले सूर्यानंद पांडुरंग महाराज, रमुकेश्वरजी महाराज, पुंडलिक महाराज, माधवानंद महाराज, रवींद्र महाराज, हे सर्व सर्व साधक, या सर्वांचं जरा वर हात करून जरा अभिनंदन यांनी करायचे. त्याप्रमाणे तुमच्या समोर वाच वाच ठेवणार म्हणजे तुम्हाला तुमचे लक्ष ठेवणार आहे. कसं तुमच्यावर लक्ष कसं ठेवतात? तुमच्या काऊन लक्ष ठेवत्या हे रेक्टर तुमच्यावर लक्ष काऊन ठेवत्या? तुम्ही अभ्यास केला पाहिजे का झोपा काढल्या पाहिजे? ते लक्ष करून ठेवतात. तुम्ही वेळेवर पंक्तीला गेले पाहिजे, वेळेवर अभ्यास वेळेवर शाळेत गेले पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी ठरली ती वेळेवर करावी. म्हणजे तुमचं लक्ष देते की नाही तुमच्यावर, नाही की नाही? म्हणजे तुमच्या फायद्याचे का नुकसानीचे? तुमचं नुकसान करण्यासाठी का फायद्यासाठी ते? हां, म्हणजे फायदा करतात त्यांना आपण काय केलं पाहिजे? त्यांचं ऐकलं पाहिजे की नाही? जे आपला फायदा करतात त्यांचं आपण ऐकलं पाहिजे की नाही? आहे की असे आपले अधीक्षक अर्थात रेक्टर बघा. तसंच बाबावर असले बघा सेवकरी आमचे बघा सवनगावकर बघा असतील का? सवनगावकर आहे का इथं? आहे सवनगावकर आहे का? गेले? हां हां गोष्टीला का नाही नाही सगळे जे जे बाबावर आलेले चार पाच सहा जण ते कालचे. हम्म हम्म इथे कोणीच नाही. कोण आहे? बरोबर. म्हणून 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 पुनश्च बघा आपण आपले जारवाल भाऊ आहे की नाही, आणखी सौरभ भाऊ, अजून कोण आहे? दोन का तीन जण? मोरे मोरे कोणी की बरं. कोणी शिक्षक आले का? शिक्षक शिक्षिका? हां, साडेसहा वाजता. बरं, आता ती पावणे सहा होत आले.
म्हणून बघा, म्हणजे तुम्हाला जीव लावता की तुम्ही जेवण केलं की नाही, हे की नाही, तुम्ही कपडे व्यवस्थित ठेवले की नाही, तुमचं साहित्य बरोबर आहे की नाही, तुम्ही तुमची वस्तू घेऊन एक दुसऱ्याने कोणी की नाही, आज सर्व प्रकारची काळजी घेतात की म्हणजे सर्वांची काळजी घेतात, तुमच्यावर आता लक्ष ठेवतात, तुमच्यावर प्रेम करतात की तुम्हाला सांभाळतात. अशा सर्व रेक्टर आधी जरा जवळ ड्रायव्हर ना त्यांच्या नावाने. अरे आज आपण एक विषय बघा महत्त्व महत्त्व घेणार बघा, कारण प्रत्येकाला काय वाटतं, मी कोणाला वाटतं की मी आजारी पडलो पाहिजे, कोणाला वाटतं मी आजारी पडलो पाहिजे, हां त्यांनी जागा बरोबर मी आजारी पडलो पाहिजे असं कोणाला वाटतं? त्याप्रमाणे आणखी माझ्याकडून पाप झालं पाहिजे असं कोणाला वाटतं? माझ्याकडून पाप झालं पाहिजे असं कोणाला वाटतं? त्यांच्या जागी उभे राहणं बघा, कोणालाही वाटत नाही माझ्याकडून पाप व्हावं, की मी आजारी पडावं. म्हणून त्यासाठी बघा बाबाजींनी बाबाजींनी कोणती परंपरा सुरू केली सांगा त्यासाठी, सांगा ना. हां बरोबर, कोणती परंपरा? हां, कारण बाबाजींचं वाक्य काय आहे? जो करे श्रमदान, जो करे श्रमदान, त्याशी घडे चारी धाम, त्याशी घडे चारी धाम.
त्याची गडे सारी धाम, त्याची गडे सारी धाम.
म्हणजे बाबाजींनी काय सांगितलं आपल्या मुखाने, जे श्रमदान म्हणजे देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी काम करतील, श्रम करतील, कष्ट करतील, तर त्यांना कोणतं पुण्य मिळेल? कोणतं पुण्य मिळेल? बघा, चारी धाम करून आल्यानंतर जे पुण्य मिळतं ते पुण्य कशामध्ये सांगितलं बाबाजींनी, आहे की नाही? किती बघा आपला फायदा किंवा थोडक्यामध्ये थोडक्यामध्ये किंवा साध्या गोष्टीमधून आपल्या पुण्याची प्राप्ती कशी होऊ शकते, आहे की आपण निरोगी कसं राहू शकतो, यासाठी आपल्या बाबाजींनी प्रयत्न केला की नाही. म्हणून बघा, वडारी लोक कधी आजारी पडतात का? सांगा ना. व वडारी लोक कधी आजारी पडतात का? का पडती नाही सांगा ना, का पडते सांगा ना.
आहे की लक्षात घ्या. कष्ट करता कामावर परिश्रम करत म्हणून बघा, जो काम कष्ट करतो, काम करतो, श्रम करतो, तो कधी आजारी पडत. म्हणून मग आपल्या पंतप्रधानांनी कोणता नारा दिलेला आहे, कोण सांगतो? जसं सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, त्याप्रमाणे आणखी जय जवान जय किसान आहे की त्याप्रमाणे जय जवान जय किसान जय विज्ञान की, असं अनेक पंतप्रधानांनी नारा दिला. तसा आजच्या पंतप्रधानांनी कोणता नारा दिलेला आहे, कोण सांगता आहे का माहीत कोणाला? हा, श्रमेव जयते. काय म्हणा, श्रमेव जयते. सर्वांनी एका होतात श्रमेव जयते म्हणजे जो श्रम करेल त्याचा विजय लक्षात घ्या, तो यशस्वी लक्षात घ्या. असं महत्व श्रमाचं आहे की म्हणून श्रमदान बरं का. आता इथं कोणतेही तुम्ही काम केलं तुम्हाला पाप आहे का पुण्य होणार आहे? सांगा ना. समजा गाईला काय केलं, चारा आणला आहे की नाही, गाईला काय केलं, चारा आणला, पाणीला पाणी पाजलं, त्यांचं शेण काढलं किंवा झाडलं, दगड उचलले, जेही काम केलं ते कोणासाठी होईल? हा, इथं कोणतंही काम केलं आश्रमामध्ये ते कोणासाठी होईल? ते बाबासाठी नाही. हा, इथं कोणते काम जर केलं ते कोणासाठी होईल? हा, देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी. लक्षात लक्षात घ्या, देव, देश आणि धर्म यासाठी बघा इथलं कोणते काम केलं होणार आहे. घरी तुम्ही कोणते काम केलं त्यात पुण्य आहे का? किती बारे दिले, किती कपाशीतलं काय केलं, गबाळ गबाळ खाटलं घरातलं, कपाशी घरी नेलं की घरी किती बरं, घरी किती काम केलं त्यांनी पुण्य आहे का? सांगा ना. आता का गपचीत बसले? घरी किती काम केलं पुण्य आहे का? का नाही? ते कशासाठी केलं जातं? हा, स्वतःसाठी केलं, स्वतःसाठी केलं जातं, लक्षात घ्या. म्हणून ते पुण्य नाही. इथं कोणतंही काम कोणासाठी केलं जातं? देशासाठी, धर्मासाठी आणि देवासाठी. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थी का सक्षम, सक्षम, सक्षम म्हणजे मजबूत बनलं पाहिजे की नाही. श्रम केल्यामुळे मनुष्य कसं बनतो? जसं बघा, कुस्तीवाला कधी आजारी पडतो का? कुस्तीपटू लक्षात घ्या. कारण काय? ते बघा मजबूत बघा, मजबूत व्यायाम करतो, व्यायाम कर, व्यायाम करा, लक्षात घ्या. आणि व्यायाम केल्यामुळे त्याची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि त्यामुळे कोणताही आजार बघा होऊ शकत, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला आजारी पडायचं आहे का?
सक्षम बनायचंय? मग आजारी पडल्यावर बघा दवाखान्याला लागतो, औषधाला खर्च पाणी येतो की नाही, अभ्यासही पडतो, किती नुकसान आहे की नाही. म्हणून आजारी पडले लक्षणं बघा बघा करायचे नाही. लक्षात घ्या, काय आजारी पडायचे लक्षणं ठेवायचे नाही. माणसाने काय करायचं बघा, जसं यांचं आसन आसनं कधी घेते, आसनं घेत असं का नाही? आसनं आसनं योगासनं हा बरं का, मोठ्या हॉलमध्ये नाही का आपल्या नियोजन लावायचं ना बघा टाइम टेबलमध्ये असं. आणि श्र का श्रम श्रमदान का श्रम लक्षात श्रमदान. आता इकडं का इकडं समजा झाडाला खत टाकलं, समजा पाणी दिलं, आळं केलं, काय होणार आहे सांगा ना? तुम्हाला पाप होणार आहे का? बोलून बघा, ते झाड काय विचार करणार आहे की ते झाड पाहिलं तुम्हाला काय वाईट वाटेल नाही की लक्षात घ्या का? म्हणून म्हणून का प्रत्येकाने किती बरं का बरं का मला रेट लक्षात घ्या अध्यक्ष हो राजा बरं का, प्रत्येकाला झाडून झाडच वाटून द्यायचे. कोणाचं झाड किती मग की कोणाचं झाड कसं होतं की नाही आपण पाहू बरं का, कोण विद्या कोणता विद्यार्थी किती सक्षमपणे बघा हां झाडावर लक्ष देतो बरं का, किंवा त्या झाड वाढवतो. जसं बघा ती आई की लेकराला वाढवते लक्षात घ्या, त्याप्रमाणे तुम्हाला आई व्हायचं बरं का. कोणाचं आई व्हायचं आहे? झाडाची आई म्हणजे जसं त्या लहान मुलाला जीव लावते की नाही आई, त्याला खायला प्यायला सर्व देते लक्षात घ्या, मग ते पोरगं वाढतं मोठं होतं. तसं मग तुम्हाला काय बनायचं आता? काय बनायचं? आई, आई मदर. कोणासाठी? कोणासाठी? मग झाडासाठी. बघा ते झाड बघा याला सुद्धा का झाड म्हणेल बरं का. काय ते जसं झाड आहे मग ते आंब्याचं असो सागाचं असो कोणाचं बघा झाड, जसं हे शरीर सुद्धा काय एक हे झाडाचे बरं का झाड कशावरून माहिती आहे? कशावरून माहिती आहे का? याला सुद्धा झाड म्हणते शरीराला. कशावरून सांगा बरं? बायाला किंवा माणसाला बघा झाड म्हणतात, झाड झाड कशावरून म्हणतात सांगा ना, ओळखा ना. याचं उदाहरण बघा, उद्या बघा बायाने लक्षात घ्या, याचं उदाहरण म्हणजे लक्षात घ्या. मग एखाद्या बाईचं जर अंगात आलं ना, अंगात नाही का वारं येतं, अंगात वारं, मग ती बाई काय म्हणते अंगात वारं आल्यावर, या झाडाला काय करेल मी, या झाडाचं मी असं करेल, या झाडाला घेऊन जाईल, या झाडाला घेऊन मी असं. बरोबर आहे ना? तुम्ही एखाद्या बाईचं जर अंगात ऐकलं असेल ना, ऐकी ती बाई अंगात आल्यावर काय म्हणते, काय म्हणते बोला ना आता, काय म्हणते बसल्या बा बरं लक्षात झाड झाड बरं का झाड. आणि आपल्याला झाड कसं बनायचं, कुठेतरी कामात येणार, कामा कामा कामात येणार झाड बनवायचं का आपल्याला. कोणतं झाड लावायचं कामात येणार, म्हणजे सागाचं असेल, मोगरीचं असेल की वड असेल, पिंपळ असेल की जे काही बघा झाड कामात, तेच झाड आपल्याला काय करायचं, मोठं करायचं, वाढवायचं. किंवा फळांचं फुलांचं लक्षात घ्या. आता हे दुसरे झाड आहे बघा बरं का, शोचे झाडं, त्याला नावच काय त्याचं, शोचे झाडं. त्याचा उपयोग आहे का सांगा ना? शोचे झाडाचा उपयोग आहे का? आता पहिला प्रश्न आहे बरं का, शोचे झाडं का लावू नये? मला लक्षात बरं का, शोचे झाडं का लावायचं नाही हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. शोचे झाडं फुलं का फुलं देते का? शोच्या झाडांना फुलं येत नाही. दुसरं, शोच्या झाडं फुलं येतं का? फुलं येत नाही. बरं, त्याचं लाकूड काही कामाला येतं का? हा, दिसायला मोठे राहते बरं का, पण काही कामाला येत लक्षात घ्या. म्हणून मनुष्य कोणतं काम करतो, ज्याच्याकडून आपला फायदा होईल तेच काम करतो की नाही? म्हणजे सांगा, या शोच्या झाडांना काही फायदा आहे का? म्हणून आपल्या घरात, परिसरात, गावात बरं का, आपल्या कोणतेही तुम्ही तुम्ही पाहिलं का आपल्या आश्रमामध्ये पुढे तुम्हाला शोचं झाड पाहायला मिळणार लक्षात घ्या. का नाही आपण शोचे झाड का लावत नाही? सांगा ना, ते उत्तर द्या ना. शोचं झाड का लावायचं नाही आपण, आपण का लावित नाही? हा, एखाद्या बरं सांगा बरं.
कारण छोटे झाडाचा आपल्याला काही
हा, शोच्या झाडा कोणता उपयोग होत नाही, म्हणजे ते फुलंही देत नाही, फळंही देत नाही, लवकर काय म्हणा त्या त्याचा का सुगंध येतो का? सुगंध लक्षात घ्या. मग काही झाड कामाचं आहे का? म्हणजे कामाचं नाही ते लावून चालेल का? नुसतं शोला बघा, शोला आपल्याला शो करायचा नाही, तर काहीतरी काम का कामात आलं लक्षात काम आहे. म्हणून मुद्दा लक्षात आला ना, तुमच्या घरातल्या गावा गावा गावात जर घरी असेल ना झाडावर का, त्यांना फोन करून सांगायचंय. फोन करून काय सांगाल सांगा बरं तुम्ही आता घरच्याला फोन करून काय सांगाल सांगा ना आता. हा, एका नंबर सांगा, घरच्याला फोन करून काय सांगायचं का, काय सांगाल? हा, अजून अजून एवढंच बाकी काय मग रिकामा ठेवायचं का मग जागा? हा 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 बरोबर, शाबास. मग त्यांना काय सांगायचं, फळाचं म्हणजे आंब्याचं लावा, नारळाचं लावा, डाळिंबाचं लावा, किंवा त्या सांगितलं राम रा सीताफळाचं लावा की नाही, रामफळ सीताफळ की नाही, कितीतरी झाडं फळांची आहे की नाही, फळांची झाडं आपल्याला किती आहे की नाही, किती आपल्याला बघा मदत करतात की नाही. आता आंबरस की नाही, आंबरस बरोबर की नाही, आंबरस मिळाला कोणाला? आंबरस मिळाला की नाही अजून? हम्म काय झालं? आंबा नाही झाला अजून, झाला नाही का आंबा? भजे पोळ्या झाले फक्त, भजे पोळ्या झाल्या का? आंबाच राहिला अजून. पण आंबा मिळाला का? आंबा आंबा मिळाला असेल ना, काही नाही मिळालं, काही मिळालं नाही का? मग कोणाला आंबा मिळाला त्यांनी वोट रिपोर्ट करावा. आंबे त्या दिवशी वाटा दिले होते ना दोन तीन कॅरेट, या बाईक याला काऊन मिळालं नाही? यांना का मिळालं नाही यांना आंबा? हा काय झालं? हां बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग बरं का बरं का आता या ठिकाणी बघा आज तारीख किती आहे? अठ्ठावीस आहे ना, तीस बरं का. बरं का तीस बघा तीस बघा तीस तारखेला तीस तारखेला काय करायचं? तीस तारखेला काय करायचं बरं का? बरं श्रमदान दररोज करायचं आहे. जसं दररोज आपण जेवतो की नाही, मग दररोज श्रमदान केलं पाहिजे की नाही? तरच आपलं बघा पच पचन होईल ना. नुसतं आपण खाल्लं ते पचलंच नाही चालेल का? म्हणून आपण खाल्लं आणि झोपायला गेली समजा, काय खायचं आणि झोपायचं, खायचं झोपायचं चालेल का? लक्षात घ्या. म्हणून बघा श्रमदान किती महत्वाचं आहे की नाही. श्रमदान बुद्धी बघा, बुद्धी सुद्धा तल्लख होते बरं का, लक्षात घ्या. त्याची बुद्धी भ्रष्ट होत नाही. मग ते बघा तीस तारखेला तुम्हाला काहीतरी बरं का मग मिळणार, लक्षात घ्या. तर काय मिळणार? देव देवाची इच्छा बरं का, लक्षात घ्या. म्हणून याच्या या सगळ्या सत्रामध्ये आपण कोणता विषय घेतला आज महत्वाचा सांगा बरं. हा अजून शोचे झाला अजून? हा बिगर श्रमदानाचं बघा प्रत्येकाने बघा प्रत्येक जण श्रमदान करू शकतो की नाही? त्याला काय पैसे लागत आहे का? लक्षात घ्या. त्यामुळे त्यामुळे का त्यामुळे आपल्याला बघा प्रदोष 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 बघा प्रदोष बरं का प्रदोष आपल्याला करायचं का सोहळा करा करायचा बरं का. बरं प्रदोषचा उपवास कोण कोण करतो? वर बोट करा बरं. आम्ही प्रदोषचा उपवास करतो. कोणी आहे का जागेवर उभे राहा, त्यांनी जागे उभे राहणार. आम्ही प्रदोष उपवास करतो, महिला पुरुष जागेवर उभे राहा. विद्यार्थ्यामध्ये प्रदोष प्रदोष व्रत करणारे हा जे जे प्रदोष व्रत त्यांचा टाळी आम्ही करा त्यांच्यावर.
बस. प्रदोष म्हणजे भगवान शंकराचा बघा वार याला ठेवला आणि काय भगवान शंकराचा सोहळा आहे. भगवान शंकराचा आवडतं व्रत आहे बरं का, लक्षात घ्या. प्रदोष व्रत त्या दिवशी बरं का आपली आयुर्वेदेश्वर बोल, आयुर्वेदेश्वर बोल, आयुर्वेदेश्वर हा
इकडे इकडे मध्ये.
ना प्रद प्रद प्रदोष व्रताचा वेळेस आम्हाला बरं का प्रत्येक गुरुकुलमध्ये प्रदोष व्रत करायचं आहे.
हा,
त्यांना का बरं का त्या दिवशी यांना काय फळ बरं ना, दोन फळे ना.
दोन फळं. हा.
हा प्रदोषा दिवशी काय दोन फळं आहे की नाही, अजून काय बक्षीस नाही का बक्षीस, हा बघ काय ते बघा कोण काय विद्यार्थी बक्षीस मिळतं बरं का.
हा, बक्षीस राहील.
असं प्रदोष व्रताचं आपण महिमा लक्षात घेऊन प्रद बालगोपाळ का बालगोपाळ प्रदोष, त्याचं नाव काय आहे?
बालगोपाल.
बालगोपाळ प्रदोष. बघा या माध्यमातून आपण प्रदोष सोहळा करणार आहोत. किती तारखेला बंद
येणार होतो.
पण आपण त्याला तिकडे राहणार आहे.
आपण नाही हे करतील नियोजन.
हा इथं नियोजन देते. ठीक आहे. आता भस्मले पुणे.